आणि एक आधारस्तंभ ज्यांचा या ठिकाणी काल सव्वीस जानेवारी भारताचा जो प्रजासत्ताक दिन आहे, या सव्वीस जानेवारीच्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं ज्यांचा वाढदिवस या ठिकाणी सोहळा साजरा होतो आणि जो की सव्वीस तारखेला सव्वीसाव्या वाढदिवसा दिवशी आज खरं तर आम्ही आमच्या सर्व आपल्या बुद्ध भिमराज मागासवर्गीय बहुजन सामाजिक संघटनेचे सर्व या ठिकाणी पदाधिकाऱ्यांच्या समेत तसे तर या ठिकाणी सॅम यांचा जी सव्वीस तारीख आहे, ती जी सव्वीस तारीख आहे, बाबासाहेबांनी या ठिकाणी या देशाला सर्व समावेशक असं या ठिकाणी संविधान दिलेलं आहे. जे संविधान आहे ते तमाम या भारत देशातल्या तिथल्या असणाऱ्या S C, S T, O B C, N T, V J N T, minorities अशा सगळ्या बहुजनांचा मान सन्मान आणि स्वाभिमान जागवणारं हे संविधान आहे. मानवतावाद दृष्टिकोन ठेवून आज खऱ्या अर्थानं आपल्यामध्ये निर्माण झाला पाहिजे आणि अशा पद्धतीचा पॅन्थर आज निर्माण करण्याचं काम या सांगोला शहर आणि तालुक्यामध्ये तमाम सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्रित करून तमाम आपल्यासारख्या सर्व तरुण युवा कार्यकर्त्यांचं एक संघटन बांधून आज कार्यकर्त्याच्या संघटनेच्या हाकेला ओ देऊन या कार्यकर्त्याच्या या ठिकाणी हृदय सिंहासनावर आरूढ झालेला या ठिकाणी बुद्ध भिमराज संघटनेचा या ठिकाणी तरुण तडफदार या ठिकाणी एक या ठिकाणी सर्व या ठिकाणी आपल्यासारख्या तरुणांचा तो आशास्थान आहे. आपल्यासारख्या तरुणांच्या या ठिकाणी असणाऱ्या सर्व या ठिकाणी असणाऱ्या कार्याला नेहमी ज्यांची साथ राहते असा या ठिकाणी सांगोला.